एकोणीसशे बावन्न मध्ये राष्ट्रीय कुटुंब नियोजन योजनेची सुरुवात करण्यात आली. या योजनेअंतर्गत सरकारकडून आरोग्य केंद्रांमध्ये गर्भनिरोधक गोळ्या आणि कॉन्डम मोफत दिले जात असत. आशा कार्यकर्ता देखील या गोष्टीची माहिती लोकांपर्यंत पुरवत. भारतात गर्भनिरोधक गोळ्या म्हणजे कुटुंब नियोजनाची एक प्रभावी पद्धत मानली जात. कोणत्याही प्रोटेक्शन शिवाय तुम्ही लैंगिक संबंध प्रस्थापित केल्यानंतर एकशे वीस तासांच्या आतमध्ये ही गोळी खाल्ल्यानंतर कुठल्याही प्रकारची गर्भधारणा होत नाही.
आपत्कालीन गर्भनिरोधक गोळ्यांमध्ये लिव्होनॉर्जेस्ट्रेल आणि इस्ट्रोजन हार्मोन्सचे प्रमाण असते. संतती नियमाच्या साधनांचा उपयोग न झाल्यास किंवा असुरक्षित लैंगिक संबंध आल्यास गर्भधारणा टाळण्यासाठी ही गोळी बहात्तर तासांच्या आत एकदाच घ्यायची असते. सर्वसाधारणपणे संयुक्त गर्भनिरोधक गोळी जास्त प्रमाणात वापरली जाते. या गोळीमध्ये इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉनचे प्रमाण असते. वेगवेगळ्या प्रकारच्या संयुक्त गर्भनिरोधक गोळ्या मिळतात. काहींमध्ये प्रोजेस्टेरॉनचे प्रमाण जास्त असते तर काहींमध्ये कमी असते. मात्र सीईओ आणि पीईओ घेतल्यामुळे महिलांच्या शरीरावर काही परिणाम होऊ शकतो. ज्या औषधांमध्ये प्रोजेस्ट्रॉन असतं त्यांना जीव घाबरणं, डोकेदुखी, अनियमित मासिक पाळी, चक्कर येणं अशासारखे आजार होऊ शकतात. अथवा गर्भनिरोधक गोळ्या यांबाबत महिलांमध्ये अनेक गैरसमज देखील आहेत. गर्भनिरोधक गोळ्यांबद्दल तज्ज्ञ डॉक्टरांचं मत नेमकं काय आहे जाणून घेऊया.
हॅलो, मी doctor Sunita Tandulwadkar, Ruby Hall I V F endoscopy centre आणि D P U I V F endoscopy centre, Pimpri Chinchwad, Pune, solo clinic ह्याची प्रमुख आहे. आज मी तुम्हाला आय पिलबद्दल थोडी माहिती देणार आहे. आय पिल म्हणजे इमर्जन्सी कॉन्ट्रासेप्टिव्ह. हे इंडियामध्ये unfortunately across the counter available आहे. सो हे इमर्जन्सी नाही पण रुटीन कॉन्ट्रासेप्टिव्ह म्हणून आजकाल यंग मुली खूप यूज करत आहेत आणि हे अतिशय चुकीचं आहे. ह्याचे साईड इफेक्ट्स होऊ शकतात, हार्मोनल इम्बॅलन्सेस होऊ शकतात, ब्रेकथ्रू ब्लिडिंग होऊ शकतं आणि हे इमर्जन्सी कॉन्ट्रासेप्टिव्ह तुम्ही बहात्तर तासाच्या आत नाही घेतलं तर फेल्युअर ऑफ कॉन्ट्रासेप्शन आणि प्रेग्नन्सी पण होऊ शकतं. तर सेफ सेक्स व्हेरी इम्पॉर्टंट, ज्याच्यामुळं तुम्हाला ह्या इमर्जन्सी कॉन्ट्रासेप्टिव्ह कॉन्ट्रासेप्टिव्हची गरजच पडणार नाही. हा प्रकार उपयोगात आणा.
गर्भनिरोधक गोळ्या याबाबत महिलांमध्ये अनेक गैरसमज आहेत. याबद्दल तज्ज्ञ काय सांगतात? जसं की जास्त गर्भनिरोधक गोळ्या घेतल्याने वंध्यत्व येऊ शकते का? हा महिलांमध्ये पडणारा सर्रास प्रश्न आहे. गर्भनिरोधक औषधांचा वापर केल्यामुळे वंध्यत्व येतं हा एक गैरसमज आहे. स्त्रियांच्या शरीरात अंडी तयार करणे थांबविणे एवढेच गर्भनिरोधक गोळ्यांचे काम आहे. प्रश्न दुसरा, गर्भनिरोधक गोळ्यांचा प्रभाव किती काळ टिकतो? एखादी स्त्री जितका काळ ह्या गोळ्या घेईल तेवढाच वेळ या औषधांचा परिणाम टिकतो. ज्या क्षणी महिलांनी हे गोळी घेणं थांबविलं त्या क्षणी शरीरात गोळीचे परिणाम संपतात. त्यामुळे स्त्रियांच्या शरीरात अंडी पुन्हा तयार होतात व त्या महिलेची प्रजनन क्षमता पूर्ववत होते.
तिसरा प्रश्न, गर्भनिरोधक गोळी घेणं बंद केल्यावर महिला कधी गरोदर राहू शकते? गर्भनिरोधक गोळीचे सेवन करणे थांबवले, बंद केले, त्यानंतर महिन्यातच गर्भ पहिल्याच महिन्यात गर्भधारणा होण्याची शक्यता वाढते. त्याशिवाय त्यासाठी महिलेची मासिक पाळी नियमित येणं अत्यंत आवश्यक असतं.
डॉक्टरांच्या मते गर्भनिरोधक गोळ्या घेतल्यामुळे महिलांवर वेगवेगळे परिणाम होतात, जसे की शरीरात पाणी होणं, शरीरात जडत्व येणं, पिंपल्स येण्याचा धोका वाढणं, स्तनांमध्ये जडत्व येणं, मूड स्विंग्स होणं. तसेच गर्भनिरोधक गोळ्यांचे फायदे देखील आहेत. सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे या गोळ्यांमुळे कुटुंब नियोजन करता येतं. मासिक पाळी नियमित होण्यास मदत होते. मासिक पाळी दरम्यान होणारा रक्तस्राव कमी होण्यास देखील मदत होते. या गोळ्या घेतल्याने कॅन्सरचा धोका वाढतो, हा देखील एक गैरसमज आहे.
नमस्कार, मी डॉक्टर रोहन जहागीरदार, सायकॅट्रिस्ट आणि सेक्सपर्ट, पुणे मिरर करता. आज आपण बोलणार आहोत ओसी पिल्सबद्दल. याच्यानी ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्सनी स्त्रियांच्या सेक्शुअल डिझायरवर किंवा सेक्शुअल लिबिडोवर काही फरक पडतो का? तर हे सगळ्यांसाठी सिमिलर नाही आहे. काही स्त्रियांमध्ये याच्यात चांगला फरक दिसतो की त्यांची डिझायर आहे तशी राहिलेली आहे किंवा काही बदल झालेला नाही आहे. काही स्त्रियांमध्ये त्या डिझायरमध्ये प्रचंड प्रमाणात निगेटिव्हिटी, म्हणजे एकदम डिझायर खाली गेलेली आहे, इच्छाच संपलेली आहे असं दिसतं. आणि काही स्त्रियांमध्ये ती पिल, ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल किंवा गोळ्या घेतल्यानंतर डिझायर खूप वाढलेली आहे असं दिसतं. सो एक कॉमन सगळ्यांमध्ये तो अनुभव नाही आहे. काही लोकांमध्ये काही बदल होत नाही, काही लोकांमध्ये त्याच्यात वाढ होते आणि काही लोकांमध्ये डिझायरमध्ये कितीतरी प्रमाणामध्ये घट होते. ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल घेत असताना समजा कोणी प्रेग्नंट झालं तर काय करायला पाहिजे? तर त्यावेळेला सर्वप्रथम इमिजिएटली त्यांच्या गायनाकोलॉजिस्ट किंवा त्यांच्या डॉक्टर्सला भेटलं पाहिजे. त्याचे साईड इफेक्ट असे होऊ शकतात की प्री टर्म डिलिव्हरी किंवा लो बर्थ वेट बेबी, हे सगळ्यांमध्ये नाही पण काही काही प्रेग्नन्सीजमध्ये असं आढळून येऊ शकतं.
गर्भनिरोधक गोळ्या कोणत्या स्त्रियांनी टाळाव्यात? पस्तीस वर्षानंतर जास्त वय असलेल्या स्त्रियांनी डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय या गोळ्यांचे सेवन करू नये. धूम्रपान करणाऱ्या स्त्रियांनी किंवा मुलींनी या गोळ्यांचे सेवन टाळावेच. ज्या स्त्रियांच्या रक्तामध्ये गाठी जमा होण्याची शक्यता असते त्यांनी या गोळ्या खाऊ नयेत. ज्या स्त्रियांना कर्करोग होण्याची पार्श्वभूमी असल्यास किंवा स्तनांचा कर्करोग आहे त्यांनी या गोळ्यांचे सेवन टाळावे. ज्या स्त्रियांना यकृताचा आजार आहे, गाठी होणे, काविळीमुळे यकृत खराब होणे, मद्यपानामुळे यकृतावर सूज येणे असे त्रास असलेल्या स्त्रियांनी या गोळ्यांचे सेवन करूच नये. गर्भनिरोधक गोळ्या वापरणे ही स्त्रियांसाठी सध्या एक सामान्य बाब बनली आहे. बाजारातही या गोळ्या सहज उपलब्ध असतात, पण त्याचे सतत सेवन योग्य आहे की नाही? सर्वात वाईट सवय म्हणजे गर्भधारणा टाळण्यासाठी हल्ली अनेक मुली गर्भनिरोधक गोळ्यांचा सर्रास वापर करतात.